नमस्कार, Ashwini Annapurna kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मोमोजचं नाव जरी घेतलं ना लगेचच तोंडाला पाणी येतं. कितीही नाही म्हटलं ना तरीही या मोमोजचा आणि त्यासोबत मस्त अशी ही लाल चटणीचा मोह कुणालाच आवरला जात नाही. तर आज आपण हीच मोमोजची रेसिपी घरच्या घरीच तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सगळ्यात अगोदर आपण आता मोमोजसाठीचं जे पीठ आहे ना ते भिजवून घेऊया. तर इथे एक कपभर मी मैदा घेतलेला आहे. आता बरेच जण मैदा खात नाही तर त्यांनी इथे अर्धा मैदा किंवा अर्ध गव्हाचं पीठ असं घेऊन सुद्धा हे पीठ भिजवू शकता किंवा पूर्णपणे गव्हाचं पीठ जरी घेतलं ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही, त्याचेही मोमोज छानच बनतात. त्यानंतर अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि चमचाभर तेलाचं मोहन घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला या पिठाचा थोडासा घट्ट गोळा मळायचा आहे. जास्त सैल ठेवायचं नाही, जर सैल झालं ना तर मोमोज व्यवस्थित बनवता येत नाही. त्यासाठी होता होईल आपल्याला हे थोडंसं घट्टच पीठ मळायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचा छान असा मी गोळा मळून घेतलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं पीठ माझं मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता पीठ मुरण्यासाठी साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत बाकीची पुढील तयारीसुद्धा आपण करून घेऊया. तर मोमोज बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये बेसिकली याच भाज्या वापरल्या जातात किंवा तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा वापरू शकता. त्यात मी कोबी, गाजर, शिमला मिरची, लसूण, हिरवी मिरची आणि कांदा घेतलेला आहे. तुम्हाला ह्या भाज्या आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये वापरूनसुद्धा मस्त असे मोमोज बनवू शकता. आता सगळ्यात अगोदर आपण आता ही कोबी कट करून घेऊया. तर तुम्ही ही किसणीने किसून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरने छान अशी चॉप करून घेऊ शकता. तर इथे मी चॉपरने छान अशी चॉप करून घेणार आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर पुन्हा एकदा सांगते, किसणीने छान अशी किसून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू बंद चालू करून तुम्ही ह्या भाज्या छान अशा बारीक कट करून घेऊ शकता. तर आता ह्या चॉपरमध्ये मी टाकून घेतलेले आहे. तर ह्या भाज्यांना आपल्याला ह्या चॉपरमध्ये किंवा बारीक करण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर छान असं मी आता हे चॉप करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी छान असं हे थोडंसं जाडसर हे चॉप करून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त बारीक करायचं नाही. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि राहिलेल्या ज्या भाज्या आहे ना त्यासुद्धा आता मी सेम पद्धतीने चॉप करून घेणार आहे. त्यात मी लसूण आणि हिरवी मिरचीसुद्धा चॉप करून घेतलेली आहे. जे गाजर होतं ते सुद्धा मी ते छान असं चॉप करून घेतलेलं आहे. कांदा, शिमला मिरची ते देखील छान चॉप करून या कोबीमध्येच घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक चमचाभर मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल. तर हे पहा, लसूण आणि हिरवी मिरचीसुद्धा मी चॉप करून ही साईडला ठेवून घेतलेली आहे. ती आपल्याला यामध्ये मिसळायची नाही, ती आपण नंतर फोडणीमध्ये घालणार आहोत. तर एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे. हाताने थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते रिलीज होणार आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला एखाद्या कपड्यामध्ये ह्या भाज्या टाकून ते पिळून काढायचं आहे. तर हे पहा, इथे मी सुती कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये आता हे जी भाज्या आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे ना बरंचसं पाणी यातलं निघून जातं आणि एवढं ओलसर भाज्या आपल्याला मोमोजसाठी लागत नाही, तर यातलं आपल्याला एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढावंच लागणार आहे, नाहीतर आपले मोमोज जास्त ओलसर होतात. तर थोड्याशा कोरड्या प्रमाणामध्ये ह्या भाज्या आपल्याला हव्या असतात. तर जे पाणी आपल्याला राहिलेलं असतं ना भाज्यांमध्ये ते आपल्याला इथं फेकून न देता त्या भाज्यांच्या पाण्यापासून मस्त असं सूप तयार होतं, त्याचं सूप खूप छान लागतं. त्यामुळे आपल्याला हे जे पाणी आहे ना ते अजिबात फेकून द्यायचं नाही, ते तुम्ही सूपसाठी यूज करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पिळून काढल्यानंतर पाणी तुम्हाला दिसत असेल, भरपूर पाणी या भाज्यांमध्ये असतं आणि मिठामुळे तर संपूर्ण पाणी निघूनच जातं. तर हे पहा, पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीच्या आपल्या अगदी कोरड्या स्वरूपाच्या भाज्या इथे तयार झालेल्या आहे. बरेच जण ह्या भाज्यांना फोडणी वगैरे घालत नाही, असंच ह्या भाज्या ह्या भाज्यांमध्ये जे बाकीचे राहिलेले मसाले आहे ते मिसळतात आणि स्टफिंग भरतात आणि मोमोज तयार करतात. परंतु थोडंसं याला फ्राय केल्याच्या नंतर ना याची टेस्टसुद्धा अजूनच छान लागते. त्यामुळे आपण यांना थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं बटरवरती आपण याला छान असं फ्राय करून घेणार आहे. तर यात मी दोन चमचेभर बटर घातलेलं आहे आणि दोन चमचे तेल घालायचं आहे आणि ह्या तेलावरती आपल्याला हे छान अशा फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे थोड्याशा सॉटे करून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण जे लसूण आणि जी हिरवी मिरची चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली होती ना ती आपल्याला ह्या बटरवरती छान अशी काही मिनिटासाठी परतवून घ्यायची आहे. जास्त आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या सुद्धा नाही, फक्त त्यामध्ये जो कच्चेपणाचा वास असतो ना तो पूर्णपणे जाईल इतपतच आपल्याला ह्या भाज्या फ्राय करायच्या आहे. तर हे पहा, लसूण हिरवी मिरची मी टाकलेली आहे आणि ज्या भाज्या आहे ना त्यासुद्धा आता ह्या एक ते दीड मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती आम्ही फ्राय करून घेणार आहे, थोड्याशा सॉटे करून घेणार आहे. तर हे पहा, मोठाच गॅस ठेवायचा आहे. पूर्णपणे ह्या भाज्या अजिबात शिजवू द्यायच्या नाही. जर पूर्णपणे शिजल्या तर यांची टेस्ट व्यवस्थित लागत नाही, फक्त कच्चेपणाचा वास जाईल ना एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या आहे. साधारणतः एक ते दीड मिनटं, जास्तीत जास्त दोन मिनिटांमध्ये ह्या छान अशा ह्या बटरवरती आणि तेलावरती परतवून घ्यायच्या आहे. तर आता यामध्ये ना मी काही मसालेसुद्धा घालणार आहे आणि सॉससुद्धा घालणार आहे. तर आपल्याकडे घरात अगदी बेसिक जे सॉस असतात ना तेच घालायचे आहे किंवा नाही घातले ना तरीही चालेल, परंतु सॉसमुळे ना अजूनच छान अशी टेस्ट आपल्याला या मोमोजच्या आतील जी फिलिंग आपण तयार करणार आहोत ना त्याला येणार आहे. त्यामुळे मी साधारणतः एक एक चमचा डार्क सोया सॉस टाकलेला आहे, एक चमचा मी इथे रेड चिली सॉस आणि एक चमचाभर इथे मी आपलं जे टोमॅटो केचप आहे ते टाकलेलं आहे. आता हे टाकणं पूर्णपणे पर्यायी आहे, नाही टाकलं तरीही चालतं, काहीच हरकत नाही. आता हे पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घेऊया. त्यात मी ना थोडीशी पिझ्झाच्या वरतून जी जी सीझनिंग असते ना ती टाकलेली आहे किंवा तुम्ही यामध्ये ओरेगॅनो किंवा मिक्स्ड हर्बसुद्धा वापरू शकता. त्यामुळे अजूनच छान अशी टेस्ट आपल्या ह्या जे आपण जी स्टफिंग तयार करत आहोत ना मोमोजच्या आतील त्याला येणार आहे. तर काही मिनिटांमध्ये ह्या भाज्यासुद्धा छान अशा परतल्या गेलेल्या आहे. पूर्णपणे ह्या शिजलेल्या नाही, कारण थोड्याशा क्रंचीनेस ह्या भाज्यांना असायला हवा. तर आता हे थोडंसं थंड होऊ देऊया, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं मुरलं गेलं असेल आणि आपण लगेचच आता मोमोज बनवायला घेऊया. तर ही भाजी साईडला ठेवून देऊया. पिठाला थोडंसं पुन्हा एकदा थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि छान असं गुळगुळीत करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण याला मोमोज बनवायला घेणार आहोत. तर छोटासा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही एक चपातीप्रमाणे मोठी पोळी लाटून घेऊ शकता आणि वाटीने किंवा जे काही तुमच्याकडे कटर असेल ना त्याने छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे किंवा अशा पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या तुम्ही बनवूनसुद्धा हे मोमोज तयार करून घ्यायचं आहे. मस्त असे आपल्याला हे पातळ पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मोमोजचं जे स्टफिंग आहे ते आपल्याला भरायचं आहे. आता छान पातळ पारी इथे मी लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये जे आपलं स्टफिंग आहे ते भरून घ्यायचं आहे. आता मोमोजला ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही शेप देऊ शकता. आता हा जो शेप मी देत आहे ना हा थोडासा अवघड आहे आणि मोमोज बनवणं थोडंसं कठीणसुद्धा आहे. थोडीशी प्रॅक्टिस केली ना तर ते मोमोज बनवणंसुद्धा सोपं जातं. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जशी कृती करत आहे तुम्हाला तसे मोमोज जमले तर नक्की बनवा किंवा तुम्हाला तुमच्या आवडीचा शेप किंवा अगदी तुम्ही मोदकांचा जरी शेप दिला ना तरीही चालेल, छान असे मोमोज तयार होतात. तर हे पहा, थोडासा मी अशा पद्धतीचा मोमोजला शेप दिलेला आहे. मलाही एवढे परफेक्ट येत नाही तरी पण मी बऱ्यापैकी अशा पद्धतीचा हा मोमोज तयार केलेला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीचा शेप या मोमोजला द्या आणि मस्त असे हे मोमोज बनवून घ्या. आता मी संपूर्ण जे मोमोज आहे ते सेम पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. तर साधारणतः तीन ते चार जणांसाठीचे आज आपण हे मोमोज तयार करत आहोत. संपूर्ण मोमोज इथे मी तयार करून ठेवलेले आहे. आता ह्या प्लेटमध्ये वाफवून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोमोज खाली प्लेटला चिकटणार नाही आणि त्यामध्ये आपल्याला हे मोमोज ठेवून घ्यायचे आहे किंवा खाली बटर पेपर जरी अंथरला ना तरीही चालेल, म्हणजे आपले जे मोमोज आहे ना ते अजिबात खाली प्लेटला चिकटणार नाही. वरतून थोडीशी मी पुन्हा एकदा तेल किंवा तुम्ही इथे बटर लावू शकता, त्यामुळे अजून छान टेस्टही येणार आहे आणि मोमोज छान असे मऊसूदसुद्धा होणार आहे. वरतून थोडासा पेरी पेरी मसाला किंवा तुम्ही लाल मिरची पावडर, काळी मिरी पावडर यावरतून तुम्ही अशी छान अशी भुरळू शकता. तर आता हे वाफवून घेऊया आपण. आता वाफण्यासाठी आपल्याला हे साधारणतः बारा ते पंधरा मिनिट एवढा वेळ लागणार आहे. तर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून देऊया. आता हे जे मोमोज आहे हे वाफत आहे तोपर्यंत आपण यासोबत लागणारी मस्त अशी जी तिखट चटणी असते ना ती तयार करून घेऊया.
तर चटणी बनवण्यासाठी इथे मी तीन जे टोमॅटो आहे ते घेतलेले आहे, ते आपल्याला छान असे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर घेताना थोडेसे लाल रंगाचे टोमॅटो घ्यायचे आहे, म्हणजे चटणीला छान असा लाल रंग येतो. तर हे तीन टोमॅटो घेतलेले आहे, त्यामध्ये मी तीन काश्मीरीच्या लाल मिरच्या असतात ना, सुक्या लाल मिरच्या इथे मी घेतलेल्या आहे, किंवा त्याऐवजी तुम्ही बॅडगी मिरची घेऊ शकता. आता तुम्हाला ही चटणी तिखट हवी नसेल ना तर यातल्या ज्या बिया आहे ना त्या काढून टाकायच्या आहे. तर इथे मी बियांसकट ही जी मिरची आहे ना ती घातलेली आहे, त्यामुळे थोडीशी तिखट आपली चटणी तयार होणार आहे. चवीपुरतं मीठ आणि थोडेसे मी इथे कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घातलेल्या आहे. आता हे आपण छान असं शिजवून घेऊया. त्यात आपल्याला टाकण्यासाठी साधारणतः एक चमचा कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. जेव्हा गाड्यावर आपण चटणी खातो ना ती मस्त अशी दाटसर असते, घट्ट असते, तशाच प्रकारची चटणी तयार करत आहोत. त्यासाठी आपल्याला एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि पातळ स्लरी आपल्याला ह्याची तयार करायची आहे. तर ही पहा अशी स्लरी आपली तयार झालेली आहे आणि आपले टोमॅटोसुद्धा छान असे शिजले गेलेले आहे. आता त्याचे जे सालं आहे ना ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचे आहे. मस्त हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जे पाणी आहे ना ते पूर्णपणे अर्ध झाल्याच्या नंतर आपण ह्यामध्ये जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली होती ती यामध्ये मिसळायची आहे. हे टोमॅटोचे सालं आता मी काढून घेते. स्लरी मिक्स केल्याच्या नंतर बरंचसं ही जी मिश्रण आहे घट्ट झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरला आपल्याला ही छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा मिश्रण बरं बऱ्यापैकी घट्ट झालेले इथे तुम्हाला दिसत असेल. आता हे हलकंसं थंड करून लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि मस्त अशी चटणी तयार करून घेऊया. रंग अतिशय छान आलेला आहे. यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची घातलेली होती, वेगळे कुठले मसाले घालण्याची आवश्यकता नाही, तरीही मस्त ही चटणी तयार झालेली आहे. यावरतून एक छान मस्त फोडणी घालून घेऊया, म्हणजे अगदी परफेक्ट रेस्टॉरंटमध्ये किंवा तुम्ही गाड्यावर ही चटणी खाल्ली असेल ना अगदी तशीच चटणी तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता, त्याच चवीची तयार होणार आहे. तर इथे मी साधारणतः दोन चमचेभर बटर घेतलेले आहे आणि त्यामध्ये भरपूर सारा जो लसूण आहे हा बारीक चॉप करून घेतलेला होता, बारीक कट करून घेतलेला होता. ह्या बटरवरती काही सेकंदासाठी आपल्याला मोठ्याच गॅसवरती परतवायचा आहे, पूर्णपणे लाल होऊ द्यायचा नाही. हलकासा आपल्याला हा गोल्डन ब्राऊन झाला की लगेचच आपला हा जो लसूण आहे हा काढून आपल्याला चटणीमध्ये मिसळायचा आहे. हलकासा आपला इथे हा जो लसूण आहे गोल्डन ब्राऊन झालेला तुम्हाला इथे दिसत असेल. गॅस बंद करून घेऊया. चटणीसुद्धा आपली छान अशी आता ह्या बाऊलमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे जे साहित्य आहे ते मिसळून घेऊया. त्यामध्ये आता जो लसूण आपण फ्राय केलेला होता तो टाकून घेऊया. ह्या चटणीमध्ये बटरचा आणि या लसणाचा जो फ्लेवर आहे ना अप्रतिम लागतो, त्यामुळे बटर आणि लसूण तुम्ही असंच फ्राय करा, तेलामध्ये फ्राय करू नका, कारण तेलाचा फ्लेवर एवढा छान येत नाही जेवढा बटरचा छान येतो ह्या चटणीमध्ये. त्यानंतर एक चमचाभर मिक्स्ड हर्ब मी घातलेले आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. थोडीशी बारीक केलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. आपली ही मोमोजसाठी जी चटणी आहे ना तिखट तयार झालेली आहे. रंगही अगदी परफेक्ट आलेला आहे. आता ही किती घट्ट किंवा पातळ हवी आहे, तुम्हाला जर यामध्ये पाणी मिसळायचं असेल तर थोडंसं पाणी मिसळू शकता, परंतु या चटणीला पाणी मिसळण्याची आवश्यकता नाही. जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर साधारणतः तीन ते चार चमचे पाणी यामध्ये मिसळू शकता. तर चटणी तयार आहे. आपले मोमोजसुद्धा छान असे स्टीम झालेले आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल, मस्त असे फुललेले आहे. आता हे काढून घेऊया. परफेक्ट असे आपले हे रेस्टॉरंटसारखे किंवा बाहेर आपण जे मोमोज खातो ना अगदी तसेच मोमोज आपले मस्त घरच्या घरीच तयार झालेले आहे. गरमागरम मोमोज आणि त्यासोबत मस्त अशी ही झणझणीत लाल चटणी, या दोघांचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कळवायला मला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.